स्टॉक मार्केट हा शब्द ऐकून सुद्धा घाबरायला होतं का तुम्हाला? हम्म, तुम्ही नॉन फायनान्स बॅकग्राऊंडचे आहात तर काळजी नका करू, मैं हूं ना. माझ्या पंधरा वर्षांच्या शिकवण्याच्या अनुभवातून मी हे चार कोर्सेस डिझाईन केलेत, जिथे अगदी आर्थिक व्यवस्थापन कसं करायचं इथपासून चांगले स्टॉक्स कसे निवडायचे इथपर्यंत तुम्ही शिकू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि तेही आपल्या मराठी भाषेतून. मग वाट कसली बघताय? ज्ञानात गुंतवणूक करण्याकरता आजच नोंदणी करा.
नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच. काय भरपूर काय काय गोष्टी घडतायत आता. तुम्ही कदाचित आज गेमिंग बिल बद्दल ऐकलं असेल, त्याच्याबद्दल बरीच काय काय चर्चा होत होती, अनेक काळापासून होत होती. त्याच्याबद्दल आज थोडंसं डिस्कस करणार आहोत. जीएसटी बद्दल जे आपल्या पंतप्रधानांनी पंधरा ऑगस्टच्या स्पीचमध्ये सांगितलंय त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. तुम्हा आम्हासारख्या लोकांवरती या जीएसटीच्या अमेंडमेंटचा काय इम्पॅक्ट होऊ शकेल हे सगळं बघणार आहोत. आणि अर्थातच निफ्टीच्या काय काय लेवल आहेत, काय आता ओव्हरऑल टोन आहे निफ्टीचा, कुठे जाऊ शकतं, अजून काही पॉझिटिव्ह गोष्टी होतील, काही निगेटिव्ह गोष्टी होऊ शकतात का, काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत, कशाकडे लक्ष द्यायला पाहिजे, खूप काय काय डिस्कस करणार आहोत आज. सो मजा येईल, भरपूर शिकायला नक्की मिळेल. ओके, सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात आज ह्यानी करूयात की तुम्ही कदाचित हे ऑलरेडी ऐकलं असेल म्हणून एकदा पण जस्ट परत एकदा सांगते की पंधरा ऑगस्टला जे पंतप्रधानांनी स्पीच दिलं त्याच्यात ते म्हणले की मी जीएसटी थोडा सिम्प्लिफाय करणार आहे. आता तुम्हाला माहिती असेल तर साधारण काहीतरी चार आता स्लॅब आहेत, एक पाच टक्क्यांची आहे, एक बारा टक्क्यांची आहे, एक अठरा टक्क्यांची स्लॅब आणि एक अठ्ठावीस टक्क्यांची स्लॅब आहे. आता पंतप्रधानांनी सांगितलं की यावेळेला दिवाळीला तुम्हाला जरा बोनस देणार आहे मी, आणि त्याच्यासाठी ते म्हणतायत की साधारण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासनं जर जीएसटी काउन्सिलनी अप्रुव्हल दिली तर, कारण या सगळ्या गोष्टी जीएसटी काउन्सिलच्या अप्रुव्हल नंतरच होऊ शकतात, जीएसटी काउन्सिलने जर अप्रुव्हल दिली तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आसपास जीएसटी मध्ये चांगले रिफॉर्म्स येतील, बदल येतील, जेणेकरून दोन जीएसटीच्या स्लॅब्स राहणार, पाच टक्के ज्याला ते मेरिट म्हणतात आणि अठरा टक्के ज्याला ते स्टँडर्ड म्हणतात. थोडक्यात काय, बारा टक्क्यांची जी स्लॅब आहे ती गायब होणार आहे. ओके, असं मानलं जातंय की जी बारा टक्क्यांची स्लॅब मध्ये जे जे प्रोडक्ट्स होते ते बारावरनं अठरावर नाही जाणार आहे, ते बारावरनं पाच वर यायची शक्यता आहे. ओके, प्लस जे अठ्ठावीस टक्क्यांच्या स्लॅब मध्ये जे होते त्यातल्या बऱ्याच गोष्टी अठरा टक्क्यांमध्ये येतील अशी पण एक शक्यता वर्तवली जाते. ओके, सो आता मी तुम्हाला म्हटलं तसं मेनली दोनच रेट्स राहणार आहेत, पाच टक्के, अठरा टक्के. ओके, मग पूर्वीचे जे बारा टक्के होते ते वाले बरेचसे आयटम्स कुठे येतील, पाच टक्क्यांमध्ये येतील. आणि जे साधारण अठ्ठावीस टक्क्यांची जी काहीतरी स्लॅब होती तिथनं अठरा टक्क्यांच्या स्लॅबमध्ये बरेचसे आयटम्स येतील. पण ह्याच्याशिवाय म्हणजे पाच टक्के आणि अठरा टक्क्याच्या शिवाय एक तिसरी स्लॅब असणार आहे जीएसटी मध्ये, ज्याला ते म्हणतायत की आम्ही ह्याला म्हणणार की सिन गुड्स किंवा लक्झरी गुड्स. सिन गुड्स म्हणजे काय, थोडक्यात ज्या मनुष्यासाठी चांगल्यांनाही मानल्या जातात, थोडक्यात दारू, सिगरेट अशा असे जे काही प्रोडक्ट्स असतील त्या त्या सगळ्या सिन गुड्स मध्ये येतात. ओके, आणि लक्झरी आयटम्स जे लक्झरी गुड्स मानले जातात ते ते सुद्धा अठ्ठावीस टक्क्यांच्या ह्याच्यात पूर्वी जे काही असेल ते आता चाळीस टक्क्यांच्या स्लॅबमध्ये जाऊ शकतात. सो लक्झरी गुड्स, सिन गुड्सची चाळीस टक्के कॅटेगरी वगळता बरेचसे प्रोडक्ट्स जे आहेत ते एका लोअर स्लॅबला येण्याची शक्यता आहे. मी म्हणलं असं बारा टक्केवाले जे आहेत ते बरेचसे पाच टक्क्यात येतील असं म्हणतायत, अठ्ठावीस टक्केवाले जे आहेत ते अठरा टक्क्यांच्या ह्याच्यात येतील असं एक ओव्हरऑल अंदाज आहे बऱ्याच जणांचा. यांनी फायदा कोणाला होऊ शकेल हे थोडंसं विचार करूयात आपण. जे एफ एम सी जी म्हणजे पॅकेज फूड्स आहेत, डेअरी आहेत, ते बरेचसे बारा टक्क्यांमध्ये आहेत आता. ते सगळे बारा टक्क्यांवर ना पाच टक्केला येऊ शकतात. उदाहरणार्थ टाटा कन्झ्युमरचे काही प्रोडक्ट्स आहेत, बिकाजीचे काही प्रोडक्ट्स आहेत, नेस्लेचे आहेत, ब्रिटानियाचे आहेत, हे सगळे बारा टक्क्यांवर नेऊ शकतात पाच टक्क्याला. त्याच्यानंतर जे आपले एसी म्हणा, टीव्ही म्हणा, फ्रीज म्हणा, हे बरेचसे प्रोडक्ट्स हे ना अठ्ठावीस टक्क्यांच्या कॅटेगरीमध्ये होते. ते अठ्ठावीस टक्क्यांवर डायरेक्ट अठरा टक्क्यांच्या कॅटेगरीमध्ये होणार आहे. दहा टक्क्यांची बचत ही चांगली बचत असणार आहे. म्हणजे आपल्यासाठी, तुम्हा लोकांसाठी अं, चांगलं इथं फरक पडू शकेल. मी म्हटलं असं एकतर म्हणजे एफ एम सी जी डेलीचे आयटम्स जे आपण म्हणतो ते त्याच्यात बारावरनं पाचवर आणल्याने फायदा होईल. आणि जे जे अर्थातच आपण रोज घेत नाही, बट वर्ष दोन वर्षांमधनं तीन वर्षांमधनं एखाद्या वेळेला कधीतरी क्वचित आपण टीव्ही बदलला, कधी फ्रीज बदलला, एसी बदलला, तर अशा केसेसमध्ये अठ्ठावीस टक्क्यांवरनं अठरा टक्के म्हणजे खूप चांगली गोष्ट होणार आहे. सगळ्यात कमालीची गोष्ट अशी होईल असं म्हणतायत की इन्शुरन्सवरचा जो प्रीमियम आहे तो कदाचित ते झिरो डाऊन करू शकतील. सो इन्शुरन्सला जर एक्झेम्प्ट कॅटेगरीमध्ये टाकलं त्यांनी प्रीमियम, थोडक्यात जो आपण प्रीमियमवर आता माझ्यामते आपण I think अठरा टक्के जीएसटी भरतो, तो तर खूपच जणांना त्याचा फायदा होईल आणि त्याच्यामुळे मार्केटनी खूप पॉझिटिव्हली रिॲक्ट केलं. बरं, अजून एक चांगली गोष्ट apart from T V, fridge, refrigerator, insurance, अजून काय म्हणलं तुम्हाला, F M C G, package food, हे सगळं सोडून ऑटोमोटिव्हला पण एक खूप चांगला पुश मिळू शकतो. कारण ज्या टिपिकल म्हणजे वॅगनार सारख्या गाड्या म्हणा, ब्रेझा, क्रेटा किंवा ह्या ज्या अशा कम्पॅरेटिव्हली म्हणजे या लक्झरी कारपैकी नाही आहेत कुठल्याही, बोलेरो म्हणा, ह्या सगळ्या गाड्यांवरती जो एक अठ्ठावीस टक्क्यांचा इम्पॅक्ट होता तो अठरा टक्क्यांमध्ये येईल असं म्हणतायत. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर चेक केलं असेल तर ज्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेनंतर जेव्हा मार्केट ओपन झालं त्याच्यानंतर असं एक जपकन म्हणजे निफ्टीमध्ये एक चांगलं आपल्याला राईज बघायला मिळालीच, पण मारुती सुझुकीचे स्टॉक्स म्हणा, हुंडे मोटर्सचे स्टॉक्स म्हणा, हे सगळे जवळजवळ I think मला जेवढं आठवतंय नऊ नऊ दहा दहा टक्क्यांनी जवळजवळ वरती होते. टाटा मोटर्स सगळ्यांचा लाडका स्टॉक मात्र दहा टक्के नाही, बारा टक्के नाही, तब्बल पावणे दोन टक्के वरती होता फक्त. त्याच्या मागचं कारण असं आहे की टाटा मोटर्ससाठी एक मोठा रेव्हेन्यू जेएलआर कडनं येतो, जगुआर लँड रोवर, करेक्ट. अर्थात भारतात कम्पॅरेटिव्हली म्हणजे भारत हे नंबर वन मार्केट नाहीच आहे जेएलआर साठी, बट तरी सुद्धा सांगते जे काय आहे थोडं बहुत हे सगळं तुम्हाला लक्षात येईल की ह्या त्यांच्या जेएलआरच्या ज्या गाड्या आहेत त्या लक्झरी गाड्यांमध्ये जाणार आहेत आयडियली, जेवढं आता माहिती आहे. ह्याचं क्लॅरिफिकेशन सगळे नंतर येतील. आता जे काय एक अंदाज आहे ओव्हरऑल मार्केटमध्ये, या जर लक्झरी गाड्यांमध्ये गेला तर अठ्ठावीस टक्क्यांवरनं चाळीस टक्क्याला जाणार आहे, उलट होणार आहे त्यांच्या केसमध्ये. सो जरा गंमत आहे, बघू आता कसं ओव्हरऑल याचा इम्पॅक्ट होतोय. बट ऑटोसाठी ओव्हरऑल पॉझिटिव्ह आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. संतू बेपारी जी, आप नौ बजे इंग्लिश के चैनल पे मेरा लाइव स्ट्रीम होगा, आप वो जरूर अटेंड कर सकते हैं. ये वाला जो लाइव स्ट्रीम है, this is for my Marathi audiences, right. Prachiti पण गुड इव्हनिंग म्हणते आणि श्रीकांत म्हणतात गुड इव्हनिंग, I subscribe. क्या बात आहे, श्रीकांतनी आपली प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप घेतली. श्रीकांतजी तुमचं स्वागत, महेशजी तुमचं सुद्धा स्वागत आपल्या pro investor. I I don't know, मला इथं नाही दिसत आहे की तुमची प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप काय स्टुडंट आहे, but hopefully pro investor membership घेतली असेल, त्याच्यातनं शिकायला तुम्हाला खूप जास्ती मिळेल, राईट. सो हे होतं आजचं आपलं जीएसटी बद्दलचं main discussion. Apart from this मी तुम्हाला म्हणलं तसं आपल्याला थोडंसं निफ्टी लेवल बद्दल सुद्धा आपल्याला काय आहे, निफ्टी कुठे चाललेलं आहे, एक overall F I I D I काय आहे हे पण सगळं आपण डिस्कस करणार आहोत. बट हे सगळं करायच्या आधी एक महत्वाची गोष्ट, Santu, I think I just I just told you that this is the live stream for my Marathi audience. If you want to listen to me in English, please join at nine on my English YouTube channel. Okay, right. So coming back, uh, online gaming बद्दल तुम्ही कदाचित जर बिल वाचलं असेल तर जे काही ऑनलाईन बेटिंग जिथं पैसे इन्व्हॉल्ड आहेत अशा सगळ्या ह्यांना सरकारने कुठंतरी एक रेड सिग्नल दाखवलेला असं म्हणायला हरकत नाही. याच्यात ना बरेच प्रकार असतात, म्हणजे ई स्पोर्ट्स पण असतात. म्हणजे थोडक्यात तुम्ही बघितलं असेल तर ऑनलाईन गेमिंग जिथे म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही I am sure, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी सुद्धा ऑनलाईन गेम्स म्हणल्यावर थोडक्यात चेस आहे, चेस ऑनलाईन खेळता येतो, बरोबर. मी खेळ फार खेळलेली ह्याच्यातला अजिबात भाग नाही, एक दोनदा खेळले असेल, ओके. बट चेस सारखा गेम आहे जो ऑनलाईन खेळला जातो, ह्यानी ह्यानी तुमचा प्युअर प्ले, हा खरा खरा स्किल बेस्ड गेम आहे. याच्यावर बंदी आणलेली आहे का? याच्यावर बंदी आणलेली नाही, कारण हा विरंगुळासाठी आपण हा खेळ खेळू शकतो. अ, इथे मला खेळायला काही पैसे नाही भरायला लागत, बरोबर.
तुम्ही ऐकून शॉक व्हाल, हे पण मी अर्थातच न्यूजमध्ये वगैरे बघितलंय, मी स्वतः बिल वाचलेलं नाही, डिस्क्लेमर देते, बट न्यूज चॅनल्समध्ये जे काय सांगत होते त्याच्यात त्यांनी सांगितले भारतात जवळजवळ चाळीस करोड लोक हे हे सगळे बेटिंग ऍप्स वगैरे जे आहेत, बेटिंग ऍप्सची नावं तुम्हाला सांगायची गरज नाहीच आहे, सगळ्यांनी I P L चालू असताना कधी ना कधीतरी या बेटिंग ऍप्स बद्दल शंभर टक्के ऐकलं असेल, कदाचित काही जणांनी खेळून पण बघितलेलं असेल. बट चाळीस करोड लोकांचे अशा ऑनलाईन बेटिंग ऍप्स वरती, Gaming apps म्हणू, बेटिंग ऍप्स म्हणू, what ever, ह्याच्यात एनरोलमेंट्स होते हे ऐकून मी थक्क झाले. स्टॉक मार्केट डिमॅट अकाउंट वीस करोड, तेही आत्ता झाले. तीन तीन वर्षांपूर्वी दहा करोड डिमॅट अकाउंट, तीन वर्षात दहा करोडवरनं वीस करोडवर तरी गेलो आपण, पण डिमॅट अकाउंट वीस करोड आणि ऑनलाईन गेमिंग चाळीस करोड. म्हणलं अरे काय, म्हणजे मी हैराण झाले होते तो आकडा वाचून. आणि अशाही बऱ्याच बातम्या होत्या की लोकांना त्याची सवय लागली होती, व्यसन लागलं होतं म्हणायला हरकत नाही. बऱ्याच जणांनी त्यांच्या घरचे बरेच पैसे त्याच्यात लावले होते, खूप खूप नुकसान झालं होतं. आणि या कारणासाठी ऑनलाईन गेमिंग वरती एक आता लोकसभेमध्येही हे बिल पास झालेलं आहे, राज्यसभेतही बिल पास झालेलं आहे. मनी कंट्रोलचं मी एक न्यूज आर्टिकल वाचत होते, ते तुम्हाला दाखवते, यांनी सांगितले बघा, online gaming bill, Dream Eleven parent firm Gameskraft begin suspending its offering. म्हणजे थोडक्यात ते म्हणतायत, अच्छा त्यांनी हे पण सांगितलं की the proposed gaming law explicitly prohibits the offering of online gaming, online money gaming games or R M G apps with penalties of up to three years of imprisonment or fines of one crores for violation. So clearly violation जर काही झालं तर एक करोड पर्यंत, एक करोडची पेनल्टी बसू शकते किंवा तीन वर्षाची इम्प्रिझनमेंट पण होऊ शकते. आणि हे सगळं केल्यावर ते म्हणतायत की आमचे जे पे टू प्ले अशा ज्या काय कॉन्टेस्ट आहेत, ज्या काहीतरी ड्रीम ड्रीम पिक्स काहीतरी लॉन्च झालेलं आहे, ते त्यांनी भरपूर ठिकाणी त्यांनी स्थगिती आणलेली. इनफॅक्ट ते त्यांनी हे पण क्लॅरिफिकेशन दिलंय की तुमचे जर काही पैसे त्यांच्या वॉलेटमध्ये असतील तर ते तुम्ही विड्रॉ सुद्धा करून घेऊ शकता. ओके, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. पण म्हणजे हे बघा ना, the R M G industry, हे थोडक्यात ही गेमिंगची जी आहे, ऑनलाईन गेमिंगची जी इंडस्ट्री आहे, that generated two point four billion dollars in revenue in F Y twenty four, accounting for a bulk of the revenues of India's overall gaming industry that stood at three point eight billion dollars for that year. अवघड आहे, म्हणजे हे फारच काहीच्या काही वेगळ्या लेव्हलला चाललं होतं. आणि चांगली गोष्ट आहे कुठे ना कुठेतरी याची तसदी घेतली गेली. कारण मला असं वाटत होतं की म्हणजे तिकडे लोक शेअर बाजाराला सट्टा बाजार म्हणतात आणि इथं कोण टीम जिंकणार आणि हरणार हा पण एक प्रकारचा सट्टाच आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्याला बंदी नाही. आणि तुम्ही शेअर बाजाराच्या तर एवढं सगळं एवढे आम्ही हजार डिस्क्लेमर्स देऊन सांगतो, रिस्क आहेत, हे आहे, ते आहे, म्हणजे एफ अँड ओ बद्दल सेबी एवढे ऍक्शन्स घेत असते की नका करू तुम्ही, पैसे जातील, म्हणजे एवढं केअरफुल स्टॉक मार्केट बद्दल आणि अशी जिथे खुल्लम म्हणजे एकदम आरामातच लोक म्हणजे जेव्हा तुम्ही बेटिंग करताय ऑनलाईन त्याला त्याला काही रेग्युलेशन नाही. म्हणजे स्ट्रेंज होतंय खूप, बट I am happy त्याच्याबद्दल काही ना काहीतरी चांगली चांगली ऍक्शन घेतली गेलेली आहे. बिल लोकसभा राज्यसभा दोघांनी पास केलेलं आहे. आम्ही सीए मध्ये जे शिकलो होतो ते जे काय आठवते ते मी सांगते की कुठलंही बिल ऍक्ट मध्ये कसं पास होतं किंवा कन्वर्ट होतं. कुठलंही बिल म्हणजे थोडक्यात एक एक प्रपोज्ड बिल असतं ते की आम्हाला अमुक अमुक भारतात आणायचं आहे, इम्प्लिमेंट करायचं आहे. मग ते लोकसभेत प्रेझेंट होतं, मतदान होतं, मेजॉरिटी आलं, लोकांनी मेजॉरिटी लोकांनी हो म्हणलं तर मग ते राज्यसभेत प्रस्तुत केलं जातं. त्यांनी पण ओके केलं तर दोन्ही हाऊसेसनी ओके म्हणलेले. फायनली एक प्रेसिडेंटची परवानगी लागते, प्रेसिडेंटनी ओके केलं की मग त्या बिलचं रूपांतर ऍक्ट मध्ये होतं. ओके, बट हे आता होईलच, म्हणजे त्याला काही वेळ लागायची गरज नाही. ओके, ऑनलाईन गेमिंग बद्दल महत्वाची माहिती I hope सगळ्यांना तुम्हाला कळालेली आहेच. आता वळूयात आपण थोडंसं, मी स्क्रीन शेअर करतेय आणि तुम्हाला आता निफ्टीच्या लेवल्स थोडंसं दाखवते. इंटरेस्टिंग चालू आहे निफ्टीमध्ये सुद्धा. फुल चार्ट दाखवते, एक सेकंड. निफ्टीनी फायनली आपण एक वीकली चार्ट लावूया तिथे जरा असं, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की वीकली आपल्याला हा जो एक इंटेरिम इकडचा जो हा होता पण चोवीस हजार आठशे बावन्न ऑल्ट जे करते मी, हे बघा कधी तुम्ही ट्रेंड बघत असतात, एक आता एक सेकंडसाठी डिलीट करते मी वाटलं तर. बघा हा वीकली चार्ट मध्ये high low lower high lower low, इथे एक हायर हाय झाला होता. हा हा जो एक मुद्दा होता इकडचा लोअर हाय जो होता तो इकडनं खोडून काढला होता आणि इकडे एक हायर लो सुद्धा झालेला आहे असं दिसतंय. सो माझ्या मते हे clear sign of trend reversal आहे. आपण जरी हे बघितलं तरी एक डेली चार्ट वरती high low lower high lower low lower high lower low हे सगळं चालू होतं. इकडनं आपण एक अपट्रेंड मध्ये पण आलो होतो, बट इथे एक थोडीशी साईडवेज मोमेंट येऊन इकडनं तुम्हाला दिसेल मल्टिपल सपोर्ट घेऊन इकडनं फायनली चोवीस चारशेचा फारच मजबूत सपोर्ट आहे आता, म्हणजे काही विषयच नाही याचा, हा खूपच मजबूत सपोर्ट झाला चोवीस चारशेचा. बट म्हणजे हा तुम्ही अगदी थोडंसं खालती आणायचं झालं तर मग हा चोवीस तीनशे पन्नास म्हणा अगदीच झालं तरी. ओके, बट एक खूप अजून एक स्ट्रॉंग सपोर्ट म्हणजे जो इनिशियल सपोर्ट जो तुम्ही म्हणाल अगदी लगेचचा सपोर्ट जो आहे तो माझ्या मते चोवीस हजार आठशे चोवीस आठशे बहात्तर आठशे एक्क्याण्णव, पण तरी सुद्धा मी म्हणते झालं चोवीस आठशे. गॅप फिलिंग म्हणलं अगदी तरी सुद्धा चोवीस सातशे तेवीस, चोवीस आठशे म्हणायला काहीच हरकत नाही. चोवीस आठशे सहजासहजी तुटेल असं वाटत नाही. इथनं आता नेक्स्ट अगला पडाव देवी और सज्जनो हे पच्चीस हजार छे सो. सो इथपर्यंतही आपण जायला काही हरकत नाही असं वाटतंय. <clears throat> आज अमेरिकेत जॅक्सन होल सिम्पोजियम आहे. ज्यांना जॅक्सन होल सिम्पोजियम बद्दल माहित नाहीये, थोडक्यात अमेरिकेचे तुम्ही जेरोम पॉवेल म्हणून ऐकलं असेल, म्हणजे थोडंसं फोकस करण्यासाठी स्क्रीन शेअरिंग बंद करते. अमेरिकेचे जे Jerome Powell Jerome Powell Jerome Powell whatever, हे तिकडचे फेड चेअरमन आहेत. म्हणजे थोडक्यात आपले जसे आरबीआयचे गव्हर्नर असतात, बरोबर, आरबीआयचे गव्हर्नर मॉनिटरी पॉलिसीच्या बाबतीत जे काही घडामोडी असतील, एमपीसी असते आपल्याकडे, मॉनिटरी पॉलिसी कमिटी असते, ज्याच्यात रेपो दर, रिव्हर्स रेपो दर वगैरे ह्या अशा सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. तसं अमेरिकेत आपल्याकडे जसं आरबीआय आहे तसं अमेरिकेत फेड आहे. ओके, फेडचे जे चेअरमन आहेत जेरोम पॉवेल, त्यांचं फ्रायडेला स्पीच होणार आहे त्यांचं. सो फ्रायडेला थर्सडे, आज का उद्या त्यांचं स्पीच होणार आहे तिकडच्या, आणि बहुतेक फ्रायडेलाच होणार आहे, म्हणजे उद्या स्पीच होणार आहे त्यांचं. आणि हे म्हणजे खूप मोठं सिम्पोजियम पकडलं जातं, म्हणजे कारण इकडे खूप म्हणजे ह्या थोडक्यात सोपं करून एकदम सांगायचं झालं तर ही वार्षिक बैठक असल्यासारखी असते फेडची, युएस फेडची वार्षिक बैठक असल्यासारखी असते. त्याच्यात केवळ अमेरिकेचे लोकांचं लक्ष नसतं, तर जगभरातल्या ज्या सेंट्रल बँक्स आहेत, म्हणजे तुम्ही ईसीबी म्हणा, म्हणजे थोडक्यात युरोपियन सेंट्रल बँक म्हणा, बीओजे म्हणा, बँक ऑफ जपान म्हणा, आरबीआय म्हणा, आपली reserve bank of India, B O E म्हणा, बँक ऑफ इंग्लंड म्हणा, या सगळ्यांचं लक्ष या जॅक्सन होल सिम्पोजियमकडे असतं. कारण थोडक्यात ते अमेरिकेचे ओव्हरऑल काय चालू आहे, म्हणजे आता अमेरिकेची अर्थव्यवस्था कशी चालू आहे, त्याच्यात म्हणजे ओव्हरऑल त्यांचा गोल काय असणार आहे, ते अनएम्प्लॉयमेंटचे काही अनएम्प्लॉयमेंट वरती भाष्य करू शकतात ते, किंवा एम्प्लॉयमेंट आम्हाला कशी मॅक्सिमाइज करायची याच्यावर भाष्य करू शकतात, प्राइस स्टॅबिलिटी वरती भाष्य होणं अपेक्षित असतं, ओव्हरऑल रेट्स काय होतील अमेरिकेत ह्याच्याबद्दल काही भाष्य केलं जातं. ओव्हरऑल म्हणजे ही मी म्हणलं ही वर्षातनं एकदा होणारी बैठक असते जॅक्सन होल सिम्पोजियम, आणि ह्याच्यात फेड फेडचे जे चेअरमन असतात ते एक ओव्हरऑल अमेरिकेच्या इंटरेस्ट रेट बद्दल काय त्यांची एक स्टान्स असेल, स्टान्स म्हणतात त्याला, हॉकिश, डविश असे बरेच शब्द येतात, ते सगळे आता जाऊ देत आपल्याला, पण काय स्टान्स असणार आहे अमेरिकेचा हे सगळं या बैठकीत सांगितलं जातं. आणि ह्याच्यावरनं मी म्हणलं असं फक्त अमेरिका ह्याच्याकडे लक्ष देत नाही, कारण अमेरिका ह्याला मदर मार्केट म्हणतात. अमेरिकेचं आता किती नाही म्हणलं तरी दादागिरी आहे अख्ख्या जगावरती. सो ते त्यांची पॉलिसी कशी डिसाईड करतायत त्याच्यावरनं बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात. सो ऑल इन ऑल ह्या आठवड्याच्या एंडला म्हणजे फ्रायडेला महत्वाची बैठक आहे. सो कसं आपल्याला म्हणजे त्याच्यातनं काय क्यूज मिळतात त्याच्यावरनं पुढच्या आठवड्याचं आपली निफ्टीची एक काय डायरेक्शन असेल हे कळू शकेल. बट जर काही असं फार आउट ऑफ the blue ते बोलले नाहीत तर माझ्या मते मी म्हणलं असं चोवीस आठशे चा एक चांगला सपोर्ट ठेवून आपण आयडियली पंचवीस सहाशेच्या दिशेने आगेकूच करायला काही हरकत नाही असा माझा एक अंदाज आहे. ओके, सो ह्या सगळ्या तुम्हाला एक बेसिक काही गोष्टी सांगायच्या होत्या. I hope तुम्हाला सगळ्या व्यवस्थित कळालेल्या आहेत. अजून दहा मिनिटं उरलेली आहेत. आज तुमचे जरा प्रश्न पण घेईन. प्रचिती काय म्हणते, बरं झालं ते बंद होत आहे, कारण ऍक्टर्स पण ऍडव्हर्टायझिंग करायला लागले होते, गेम खेळा पैसे कमवा. ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली खूपच म्हणजे मी म्हणलं सर काय, आणि मोठे मोठे ऍक्टर्स आहेत जे हे असे बेटिंग ऍप्स प्रमोट करतात. इनफॅक्ट मी न्यूज मध्ये हे पण बघितलं की काही तज्ञांचं असं मत आहे की या पैशांमधनं खूप वेगळे व्यवहार पण होत होते. हे म्हणलं सर मी स्वतः चेक नाही केलं, तुम्ही बातम्या बघू शकता. म्हणजे हे फक्त ऑनलाईन गेमिंग पर्यंत सीमित नव्हतं, इकडनं मिळणारे पैसे यांचा एंड यूज जे आपण म्हणतो ते कशासाठी ते वापरले जात होते, ते पण डेंजर गोष्टींसाठी वापरले जात होते. सो असं न्यूज मध्ये दाखवतोय. So good all in all चांगल्या पद्धतीने हँडल केलेलं आहे असं मला वाटतं. प्रचिती हे पण म्हणतात मॅम तुमचे ब्लॉग्स नेहमी बघते मी, पण हेड अँड शोल्डर मात्र पॅटर्न समजत नाही, थोडं एक्सप्लेन केलं तर बरं होईल. Okay sure. Head and shoulder मध्ये कसं असतं, एकच मिनिट मी तुम्हाला डेली पॅटर्न वरती हेड अँड शोल्डर दाखवतेच म्हणजे तुला लक्षात येईल. एक सेकंड, स्क्रीन शेअर करते. ओके, <coughs> ऑलराईट. सो आत्तापुरती आपण इथनं पुढे कापून टाकूयात. ठीक आहे. आता हे जे दिसतंय ना ह्याला हेड अँड शोल्डर पॅटर्न म्हणायचं. इथनं पण येतं माझ्यामध्ये, एक सेकंड. हेड अँड शोल्डर थोडक्यात काय सांग, ऍक्च्युली शोल्डर हेड शोल्डर हे इथं दिसतंय का बघ. थोडक्यात हा झाला डावा खांदा, लेफ्ट शोल्डर असा आला, करेक्ट. हे झालं हेड, राईट, आणि हा झाला उजवा खांदा, आणि इकडे झालेलं आहे ब्रेकडाऊन. ही लाईन दिसते का? हे ऍक्च्युली असं स्वतः असं व्हिज्युअलाइज कर ना, डावा खांदा, हेड आणि उजवा खांदा. हा बेरिश पॅटर्न मानला जातो. म्हणजे काय, जर हा इकडनं, आणि ह्याला म्हणायचं नेकलाईन, ही नेकलाईन जर तोडली तर आयडियली खालती खालच्या दिशेने मार्केट जाऊ शकतं. आणि तू बघितलं तर इथे मजबूत रेड कॅन्डल होती इथे, म्हणजे बऱ्यापैकी जवळजवळ दीड टक्क्यांनी मार्केट पडलेलं आहे या दिवशी. सो मोठी रेड कॅन्डल आहे. सो आयडियली याचे टार्गेट्स कशी पकडली जातात की जर head and shoulder pattern form झाला तर ही जी हाईट आहे एवढं तर मार्केट इकडनं खालती जायलाच पाहिजे असं म्हणतात. सो आपण हे आत्तापुरती इथे ठेवूयात. जर हेही टार्गेट मीट झालं तर हेडची नेकलाईन पर्यंत जेवढी एक ओव्हरऑल हाईट आहे ती सुद्धा इथे मीट होईल असं मानलं जातं. आता हे ऍक्च्युली झालेलं आहे का आपण बघूयात. ओके, एक सेकंड क्लोज करते. येस, आणि हे बघितलं तर हे तर टार्गेट लगेचच मीट झालं, एवढं मार्केट खालती गेलं आणि इथपर्यंत जाईल असं वाटत होतं हेड अँड शोल्डर पॅटर्न प्रमाणे. हे ऑलमोस्ट इथे टच झालेलं आहे बघ इथे, म्हणजे याच्याप्रमाणे एकवीस सहाशे पासष्ट येत होतं आणि याचा लो एकवीस सातशे पन्नास. सो टेक्निकल अनालिसिस वरनं खूप काय काय शिकायला मिळू शकतं तुम्हाला. हे काय अगदी तंतोतंत अगदी पॉईंट टू पॉईंट करेक्ट येत असं नाही, ओव्हरऑल डिरेक्शन तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने कळू शकते पण. सो तुला जर हे तिला प्रचितीला किंवा कोणालाही जर शिकायचं असेल तर Rachana Ranade dot in website आहेच आपली. इथे स्टॉक मार्केट कोर्सेसला जायचं आणि इथे जर बघितलं प्रोफेशनल कोर्सेसमध्ये गेलं तर इथे टेक्निकल अनालिसिस दिसेल तुम्हाला. खूप शिकण्यासारखं आहे या कोर्समध्ये सुद्धा. फंडामेंटल अनालिसिस म्हणा, टेक्निकल अनालिसिस म्हणा, बिगिनर कोर्सेस सुद्धा आहेत. Link pin comment description box दोन्ही ठिकाणी मी देतीच आहे, सो नक्की चेकआउट करा. अजून एक महत्वाची सूचना म्हणजे बुक माय शो वर जर तुम्ही गेला तर हे एरर देते. Very good. Book my show काय झालेलं आहे तुम्हाला? बुक माय शो नाहीच का? Go to home page. बर, आता इथे तुम्ही नुसतं रचना रानडे सर्च करू शकता किंवा Har Ghar Investor सर्च केलं तरीही चालेल. इथे तुम्हाला दिसेल रचना रानडे Har Ghar Investor. अहिल्यानगरमध्ये चौदा सप्टेंबरला Har Ghar Investor कार्यक्रम आहे, सकाळी साडे अकरा वाजता होणार आहे. दोन तासांचा कार्यक्रम आहे आणि याच्यात खूप काय काय म्हणजे मी अगदी बऱ्याच जणांना जे प्रश्न असतात ना डोक्यात की स्टॉक्स का म्युच्युअल फंड जास्ती काय बेटर आहे, किंवा मला निवृत्त होण्यासाठी नक्की किती पैसे लागतील, एक करोड पुरतील का, असे काही प्रश्न, किंवा बऱ्याच जणांना हा पण प्रश्न पडलेला आहे सध्या की ए आय चा वापर स्टॉक रिसर्च मध्ये, स्टॉक अनालिसिस मध्ये करू शकतो का, तर ह्याचं सुद्धा उत्तर मी या आपल्या लाईव्ह इव्हेंटमध्ये देणार आहे. तुम्हाला सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी माझे आधीचे लाईव्ह इव्हेंट बद्दल बघितलं असेल किंवा ऍक्च्युली आले असतील जर लाईव्ह इव्हेंटला, तर तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल की बरेचसे लाईव्ह इव्हेंट फार हाऊसफुल होतात आणि मेन शोच्या आधीच हाऊसफुल होतात. बऱ्याच जणांचे मग नंतर फोन येतात की एकच तिकीट पाहिजे मिळेल का, दोनच तिकीट पाहिजे, पण तोपर्यंत तो हाऊसफुल झालेला असतो कार्यक्रम. सो मला माहिती अजून वेळ आहे कार्यक्रमाला, बट लवकरात लवकर तुम्ही तिकीट बुक केली तर पुढची तिकीट्स मिळतील आणि खूप काय काय शिकायला मिळेल याची गॅरंटी माझी आहेच काय मी करते असं. आणि ह्याच्यात ना मस्त गेमिफाईड पद्धतीने हे अख्खं सेशन कंडक्ट केलं जातं. म्हणजे कौन बनेगा करोडपतीमध्ये जसं ऑडियन्स पोल असतं तसं सुद्धा आपण फर्स्ट हाफ मध्ये घेतो कार्यक्रमाच्या. खूप धमाल येते इन ऑल. सो तुम्ही पुण्यात असाल, नगरमध्ये असाल, मुंबईच्या इथे जवळपास अगदी एक दोन तासांचं जरी दोन अडीच तासांचं जरी ड्राईव्ह असेल तर तुम्ही संडे पिकनिक म्हणून पण डोक्यात घ्या, विथ पिकनिक विथ लर्निंग असं म्हणा. बट नक्की अटेंड करा. मी तुम्हाला पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्ही ठिकाणी या कार्यक्रमाची लिंक देणार आहेच.
अमरावतीला घ्या ना Har Ghar Investor program please. Try नक्की करते, बऱ्याच ठिकाणी करायचा ट्राय करते, बट जसे जसे हॉल्स मिळतात तसे मी करते. आता जिकडे आहे तिकडे तुम्ही येऊ शकता. थोडं ट्रॅव्हल होईल मला मान्य आहे, पण मी खरंच सांगते म्हणजे कुठनं कुठनं लोक येतात, मलाही खूप छान वाटतं. म्हणजे जवळजवळ लोकांनी आता इव्हन नाशिकच्या कार्यक्रमाला कोणीतरी बीड का जालन्याहून आलं होतं का तत्सम कुठनं तरी आलं होतं, ते म्हणले मी रात्री ट्रेनमधनं प्रवास करून आलेलो आहे. सो एवढी लोकांची उत्सुकता बघून किंवा एन्थुझियाझम बघून खूप छान वाटतं. सो जरी तुम्ही आसपास राहत असाल, मूळ नगरमध्ये राहत नसाल तरी पण नक्की या कार्यक्रमाला मी म्हणून असं शिकायला नक्कीच भरपूर मिळेल. राईट. अजून काही क्वेश्चन आहे का? Thanks ma'am, थोडी आयडिया आली, अजून थोडं प्रॅक्टिस करेन. नक्की नक्की. Russia Uk India Russia annual summit प्लॅन्डचा share मार्केटवर काही इम्पॅक्ट होईल का? काय आउटकम्स येत आहेत त्याच्यातनं, त्याच्यावर ठरेल की इम्पॅक्ट किती असेल काय असेल. Okay, I think this is it. आजच्या ह्याच्यातनं आपण तीन गोष्टी शिकलेलो आज. सगळ्यात पहिली गोष्ट आपण शिकलो म्हणजे जीएसटी चा काय इम्पॅक्ट होईल, जर जीएसटी खरंच is out झाले नॉर्म्स तर काय इम्पॅक्ट होईल ह्याच्याबद्दल आपण सगळ्यात पहिल्यांदा डिस्कस केलं. आपण ऑनलाईन गेमिंग बद्दलही डिस्कस केलं. त्याच्यानंतर आपण निफ्टीच्या लेवल्स बघितल्या आणि एक जॅक्सन होल सिम्पोजियम, मी म्हटलं नेमकं अजून ते व्हायचंय, उद्या होणार आहे ते. सो त्याचे आउटकम्स काय त्याच्यावरनं आपल्याला गोष्टी लक्षात येतील. अहिल्यानगरचा ऍड्रेस माऊली सभागृह म्हणून आहे. तुम्ही माऊली सभागृह सर्च करू शकता, बुक माय शो वरती पण तुम्हाला दिसेल, तिकडनं तुम्ही चेक करू शकता. Okay, all right, that is it. I hope तुम्हाला आजच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये भरपूर काय काय शिकायला मिळालं असेल. असंच एखाद्या पुढच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.